श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, स्टार फ्रूटचं झाड आहे. स्टार फ्रूट आलेले आहे. त्याचे फुलं खूप छान कलर आहे फुलांचाही. मी आले शेतामध्ये तेजपत्ता न्यायला. तेजपत्ता दाखवते मी. तेजपत्ता न्यायला आले. काळी मिरीचा वेल आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. चला तर मी आले तेजपत्ता न्यायला शेतामध्ये. अननसाची झाडं, अननस लागलेले आहे मस्त मस्त. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. बघा इथे जाम, रेड कलरचे जाम दिसत आहे का? जामचं झाड आहे बघा, रेड लाल कलरचे जाम आहे झाडाला. खायला खूप छान लागतात ते.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे, तुमच्या संग. कर्नाटकहून बोलत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अननसाचे झाड आहे. अननस बघा किती मस्त आले आहे. तेजपत्ता आणायला चालले आहे. तेजपत्ता बिर्याणीमध्ये टाकतो तो. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ दादा तुम्हाला. लाईक बघा तेजपत्त्याचं झाड आहे. तेजपत्त्याचं झाड आहे. तेजपत्ता न्यायला आले. मी सध्या कर्नाटकहून बोलत आहे, मँगलोर इथून, पण आमचे गाव पुणा आहे. जॉबसाठी इकडे आहे कर्नाटकला. गाव पुणा आहे, जुन जुन्नर तालुका, जिल्हा पुणे. सध्या कर्नाटकहून बोलत आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. हे बघा तेजपत्त्याचं झाड आहे. तेजपत्ता न्यायला आले आहे मी. हो का, सोलापूर काय? धन्यवाद धन्यवाद. भरपूर लांब बघताय. जेवण झालं का? हो दादा, सगळा नाश्ता झाला आहे. जेवायचं दोन वाजता जेवण करणार आहे. नाश्ता झालाय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मग काळी मिरीचं वेल आहे समोर. अननसाचे झाड आहे. छोटे छोटे अननस लागले आहे. लेट नाही, नाश्ता लेट केलाय म्हणून जेवण लेट करायचं, दोन वाजता करायचं. बघा तेजपत्त्याचं झाड, पान बघा किती छान आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
मोर बघायला आता ऊन किती झालंय, मोर नाही आता. मोर बघायला आले तुम्ही पण मी बघितले नाही. ते आपल्या आवाजानेच पळून जातात. इथेच राहता, ह्याच साईडला राहता, इथंच त्यांची जागा असते. सकाळी सकाळी जर आलं ना इथेच असतात ते. आता माहित नाही कुठे गेले. आता लपून बसले असतात दादा. अनिल दादा तेजपत्ता आणायला आले ते इकडं. बघ केवढं मोठं तेजपत्त्याचं झाड आहे. अमिताभ बच्चन लोणावळ्याचा. काय मोर is no मोर. हो, मोरच नाही आता, कुठे गेले माहित नाही. आणि शेतात पाणी सोडले ना त्याच्याने पण ते राहतीत नाही ना एका ठिकाणी. असतात पण माहित नाही आता कुठे गेले. हे हे सुद्धा बिर्याणी टाकते इकडे लोक, कर्नाटकचे लोक इक हे बिर्याणीमध्ये टाकतात. हम्म, नमस्कार शिल्पाताई, नमस्कार. अ, कुठे फिराय फिरायला कुठे नाही, शेतात आले. तेजपत्ता मी म्हटले होते ना तेजपत्ता घेऊन येते शिल्पाताई. बघ केवढं मोठं तेजपत्त्याचं झाड आहे. बघा तेजपत्त्याचं झाड केवढं मोठं आहे. हा, लोणावळ्यात जत्रेला चालले का? चालते चालते, जावा जावा, मस्त जावा. अनिल दादा तुम्हाला नमस्कार घालताय शिल्पाताई. सर्व मसाले आणा ताई. हो, चालते चालते. सर्व मसाले कुठले जे भेटेल तेच आणेन. काळे मिरी आणीन आणि तेजपत्ता आणीन, बस एवढं जे शेतात आहे तेच आणेन. काळी मिरच वेल पहा. काळी काळी मिरीचं वेल आहे. काजू काजूचे झाड आहे हे. काजूचं झाड आहे. हो, चालते चालतं, ओके ओके. आणि हे आपल्याकडे टाकतच नाही. हे कर्नाटकचे लोक टाकतात बिर्याणीमध्ये. मला नाही माहिती काय म्हणते याला, पण बिर्याणीमध्ये टाकतात. शिल्पाताई कुठे घरीच आहेत का तुम्ही? शिल्पाताई. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिल्पाताई, अनिल दादा तुम्हाला नमस्कार घालताय. शिल्पाताई. काजूला काजूच दिसत नाही, पण पडतात काजू खाली.
पडलेले दिसते, वरती नाही दिसत. काजू पडले. एक काजू असे असतात पिवळ्या कलरचे. हो, घेऊन येऊ ना मग, चालतंय. शिल्पताई चालते चालते, नक्की घेऊन येणार. अनिल भाऊ तुम्हालाही आणेल. पाटील दादा नमस्कार घालताय तुम्हाला अनिल भाऊ आमचे. पाटील जा पण पाटील दादा तुम्हाला नमस्कार घालताय शीतलताई. पाटील दादा नमस्कार अनिल भाऊ म्हणतात. अनिल नाव आहे का? हो हो, अनिल नाव आहे तर दादांचं अनिल नाव आहे. प्ले गेमवाले अनिल आहे. हो शिल्पताई सांगता येते. मला तेजपत्ता तोडायचा आहे, पण मला तोडताच येईना नाही. फांदी कट करताना येते. हो हो, नमस्कार नमस्कार घालताय तुम्हाला परत. अनिल भाऊ अं, काय आहे? अननस आणायचे का? धन्यवाद शिल्पाताई. हो, घरी आहे ताई. रानात हो का? चालते चालते. औषध हो का? औषध मारायचे का? चालते चालते, जावा. काळजी घ्या. मुलांना जास्त उन्हात नेतात पण काळजी घ्या. अनिल भाऊ, अं, फणस फणसाचे झाड बघायचे, फणस फणस बघायचे का? खूप मोठे मोठे फणस आहे. सगळे शिल्पाताई बघा फणस किती मोठमोठे आहे. काय घेऊन येऊ जत्रेतून? अं, काही पण आणा दादा. जे चांगले भेटेल ते आणा, स्वस्तात मस्त. स्वस्तात मस्त जे भेटेल ते घेऊन या. ल असेल तर ताई आणा. हो, जमत असेल तर आणेल ना. <laughs> दाजींच्या डोक्यावर देते. हो.
हो, घेऊन येतो, घेऊन येते. हो, खूप छान आहे फणस पण. बघ इथून लागले होते खालपर्यंत असे हे दिसतंय ना तुटलेलं, इथून लागले होते ते, काही खराब झाले, कडे झाले. मागच्या वेळेस एक कापलं होतं, इथलं कापलं होतं, आता वरती वरती आहे. नमस्कार नमस्कार कलप्पा दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा की दाखवते, बघा बघा बघा, वर बघून माझी मान दुखते, तुम्ही बघा. हो, लोणावळ्याची चिक्की फेमस आहे ना, घेऊन या मग. घेऊन या, घेऊन या, चिक्की घेऊन या लोणावळ्याची. आम्हाला पण, आम्ही आता कर्नाटकला राहतो ना, आता गावाला जायचं आहे, तर आमच्या रूम मालकाने सुद्धा सांगितली चिक्की घेऊन या म्हणून तिकडनं. चालतंय चालतंय. राज अनिल भाऊ बाय सर्वांना, तुम्हीही तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तुम्ही पहिले फांदी तोडते, मग परत येते लाईव्हला. हो, पालघरला जायचं होतं ना, मी तेच विचारणार होते तुम्हाला. कोर्टमध्ये आहे ताई. हो का, चालते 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 चालते. बाय सर्वांना, पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला. टू लाईव्हला. हो, चालते चालतंय. लोक पाहिजे चालू पाहिजे. चालतंय चालतंय. बाय सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. कलप्पा दादा नमस्कार घालत होत्या ताई तुम्हाला. शि शिल्पाताई नमस्कार घालते तुम्हाला. ओके अनिल दादा, तुम्ही पण काळजी घ्या, शीतलताई म्हणत आहे. Bye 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 शीतलताई, पुन्हा भेटूया. तुम्ही पण आवरा, तुम्हाला पण शेतात जायचं आहे. मी आले होते तेजपत्ता घ्यायला, पण मला काढताच येईना नाही. नमस्कार ताई सांगताय कलप्पा दादा, नमस्कार घालताय. धन्यवाद दादा. चला तर मग बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.
हाय राजू भाऊ, लेट आले पण थेट, लेट आणि थेट. राजू भाऊ, तेजपत्ता आणायचं का आपल्या घरी? आपल्याला तेजपत्ता आणायचा आहे का? बघा तेजपत्त्याचं झाड किती मोठं आहे. दिसणार नाही मला. मला खूप आवडते. हो का? मला पण आवडते खूप ताई. मला शक्यतो इकडले जे सांबार आहे ना, मी नवीन नवीन म्हणजे खाल्ले ते मला खूप आवडते. इकडं फणस अननसाचं सांबार बनवता, फणसाची भाजी बनवता, आणखीन वेगवेगळे बनवता. मला खूप आवडतं. मुलींना पण आवडतं, पण तुमच्या भाऊंना नाही आवडत, यांना नाही आवडत जास्त. शीतलताई शीतलताई नाही, शिल्पाताई आहे त्या. शिल्पाताई आहे. पाटील दादा, शिल्पाताई आहे त्या. सर्वांना नमस्कार घालताय राजू भाऊ. राजू भाऊ सगळ्यांना नमस्कार घालताय. चालते चालते, सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. बाय सर्वांना, पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला. को हां हा तुम्हाला तुम्हाला घालता येते नमस्कार शिल्पाताई. शिल्पाताई आणि शीतलताई थोडं कन्फ्यूज होतं यांचे, आणि हे पण असंच म्हणत राहते. तुम्हाला शीतलताई म्हणतात, त्यांना शिल शीतलताईंना शिल्पाताई म्हणतात. थोडं असं हे करतात. आमच्या गावात काल पालखी निघाली. हो का? लोणावळ्याला आम्ही पण लोक चाललो. ओके ओके, चालते चालते, जावा जावा, काळजी घ्या. Okay bye. Raju दादा, राजू दादा बाय करताय. शीतलताई लाईक डन केले. धन्यवाद दादा, धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद शीतलताई, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. कुठे नाही, शेतात आहे. शेतात आले होते तेजपत्ता न्यायला. तेजपत्त्याचं झाड आहे बघा, एवढं मोठं तेजपत्त्याचं झाड आहे. म्हटलं तेजपत्ता काढून आणावा थोडासा गावाला न्यायला, म्हणून आलते ताई. शीतलताई तुम्ही येता का का जत्रेला जाता का लोणावळ्याच्या? पदयात्रा आहे, पदयात्रा आहे, जाता का शीतलताई तुम्ही? शीतलताई नाही ओ, शिल्पाताई आहे त्या. जेवण झालं का ताई? हो हो, नाश्ता केला दादा, जेवण लेट करणार आहे. नाश्ता केला, लेट झाला नाश्ता.
चालतंय तर मग पुन्हा पुन्हा येते लाईव्हला. भरपूर मोठी लाईव्ह झाली आहे. थोडं तेजपत्ता काढते, पुन्हा येते लाईव्हला. बाय सर्वांना, बाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. नमस्कार नमस्कार. संदीप दादा सर्वांना नमस्कार घालताय. पुन्हा भेटूया. बाय ताई, बाय बाय दादा, बाय. पुन्हा भेटूया, पुन्हा भेटूया. बंद करा का? हो हो, बंद करते. भरपूर मोठे झाले लाईव्ह. पुन्हा येते, तेजपत्ता काढते, मग येते पाच दोन तीन मिनिटांनी.